Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी मिलिंद खांडेकर आणि आपण बघत आहात मुंबई तक. मुंबई महानगरपालिकेसाठी जे निवडणूक झाले त्याचे निकाल आज आपल्या हाती आले आहे आणि आम्ही आता जेव्हा ही रेकॉर्डिंग करत आहोत तेव्हा बीएमसी मध्ये 118 जागी महायुती पुढे आहे. म्हणजे हे स्पष्ट झालेलं आहे की ठाकरे भाऊ, दोघं ठाकरे बंधू एकत्र येऊन सुद्धा ते महायुतीतला मुंबईमध्ये पराभूत करू शकलेले नाहीये. 118 जागांवरती लीड आहे सध्या बीजेपी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, तर 70 जागांवरतीच मात्र MNS आणि शिवसेना यांची जी युती आहे ती आहे. तर या बीएमसी निवडणुकीबद्दल बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे इंडिया टुडेचे कन्सल्टिंग एडिटर राजदीप सरदेसाई. राजदीप, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, नमस्कार मिलिंद.
तर राजदीप, सगळ्या मुंबईमध्ये लोकांची अशी अपेक्षा होती, विशेष करून मराठी प्रेक्षकांमध्ये, की ठाकरे बंधू जेव्हा आता सोबत आले आहेत, राज आणि उद्धव, तर ते बीजेपी आणि शिवसेना एकनाथ शिंदेला पराभूत करतील. मग आता आपण बघतोय की पहिल्यांदा गेल्या 30 वर्षात मुंबईमध्ये आता ठाकरेंची सत्ता बीएमसी वरती नसणार आहे. तर याचं एक म्हणजे मुख्य कारण काय वाटतं की ठाकरे का पराभूत झाले?
खरं म्हणायचं मिलिंद की मला वाटतं मुंबई शहरात एक मोठा बदल आला आहे. मराठी माणूस, विशेषतः मध्यमवर्गीय मराठी माणूस, त्याचा तेवढा प्रभाव मुंबईच्या राजकारणावर नाही आहे जे 30-40 वर्षापूर्वी होता. तुम्ही नंबर बघा, एका काळी मुंबईमध्ये 45हून जास्त पर्सेंटेजचे महाराष्ट्रीयन राहायचे, आता म्हणतात 35-37% असतील. तिथेच उत्तर भारतीय जे आहे ते 20, 22, 24% पर्यंत पोचले आहेत. गुजराती तर आहेच, राजस्थानी आहेत, इतर समुदायाचे आहेत. म्हणजे मुंबईचं जी डेमोग्राफी आहे, पॉप्युलेशन आहे, ती बदलली आहे. आणि तिथेच मी म्हणेन मराठी माणसात पण अशी एक भावना आहे हिंदुत्वाची, जी बाळासाहेब ठाकरेंनी पुढे केलेली. त्या हिंदुत्वाच्या भावनेबरोबर एकनाथ शिंदेनी आपल्या स्वतःला जोडलेलं आहे. म्हणजे मराठी माणूस मध्ये पण एक डिव्हिजन आलंय. प्रत्येक मराठी माणूस फक्त ठाकरे परिवारला बघून म्हणत नाही की मी त्यांनाच वोट देणार, मराठी अस्मितेच्या नावावर वोट देणार. काही लोक हिंदुत्वावर वोट देतात, काही लोक विकास म्हणतात की जो युवा आहे, मराठी युवा आहे, तो म्हणतो बघा मेट्रो झालाय, मोठे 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 पूल होतात आहे, कोस्टल रोड झालाय.
त्यांना वाटतंय की एक नवीन मुंबई, एक नवीन महाराष्ट्राची कल्पना बीजेपीने त्यांच्या समोर ठेवली आहे. तसंच मला वाटतं ठाकरे बंधू अजूनही ह्याच्यावरती त्यांचा प्रचार होता की बाळासाहेब ठाकरेंनी हे केलं, बाळासाहेब ठाकरे हे म्हणाले. फक्त एका नावावर, एका आडनावावर, एका परिवारवर आपण आता वोट जिंकू शकत नाही. आम्हाला शिवसेनेला पण म्हणजे युबीटी आणि मनसेला पण नवीन आयडिया लोकांसमोर ठेवावी लागेल. तर मराठी माणूस हा जो आहे विभाजित झाला आहे, तिथंच उत्तर भारतीय आणि इतर जे आहेत ते एकत्र आले भाजप सोबत. या कारणामुळे मला वाटतं मुंबईचं चित्र एका प्रमाणाने बदललं आहे आणि हे या इलेक्शनमध्ये दिसलंय.
नाही, पण राजदीप, आपण जर बघायला गेलो की राज ठाकरे यावेळी जेव्हा उद्धव सोबत आले आणि जसं म्हणायला पाहिजे त्यांचं चीफ कॅम्पेनर उद्धव ठाकरेपेक्षा राज ठाकरे होते. म्हणजे शिवाजी पार्कमध्ये त्यांचं जे भाषण झालं, अडाणीचा मुद्दा किंवा मराठी अस्मिता, एकूण कॅम्पेन जो केला म्हणजे उद्धव ठाकरेसाठी पण तो काही प्रमाणात राज ठाकरेंच्याच भाषणामुळे गाजला. मात्र फायदा जो आहे तो राज ठाकरेच्या पक्षाला झालेला नाही, ते अजूनही जवळपास सिंगल डिजिटमध्येच आहे आणि Uddhav Thackeray कम्पॅरेटिव्हली त्यांनी चांगलं केलंय. तर असं काय झालं, म्हणजे राज ठाकरे कॅम्पेन करून सुद्धा त्यांचा काय फायदा नाही झाला, म्हणजे राज ठाकरेच्या पक्षाचा काय फायदा होत दिसत नाही याच्यात MNSचा.
हे बघा, गेल्या गेल्या इलेक्शनमध्ये पण राज ठाकरेंना फक्त म्हणजे 2017च्या म्युनिसिपल निवडणुकीत फक्त 7% आलेले. तुम्ही 2024चे विधानसभा घ्या, राज ठाकरेंना 0 सीट्स आले. जास्त करून त्यांच्या सगळ्या कॅन्डिडेटचे डिपॉझिट पण गेले. राज ठाकरे जे आहे ते वक्ता फर्स्ट क्लास आहेत, लोकांना उत्साहित करू शकतात, पण त्यांच्या भाषणामुळे इतर लोकांना राग पण येतो ना. तुम्ही जर लुंगी पुंगी म्हणाला, अशी भाषाचा प्रयोग केला तर इतर जेवढे लोक आहेत जे मराठी नॉन मराठी आहेत ते एकत्र येतात. दुसरी गोष्ट म्हणजे आदित्य ठाकरे म्हणतात नाही नाही, I want a new Maharashtra, एक नवीन विकासची बद्दल बोलतात, पण तिथेच राज ठाकरेच्या भाषणात ते अडाणीवर टार्गेट करणार की कुठल्या एक व्यक्तीवर, अण्णामलाईवर टार्गेट करणार. म्हणून एक त्यांच्या एक मीटिंग करून तुम्ही आता इलेक्शन जिंकू शकत नाही. तुम्हाला ठाकरे बंधूंना पण हे कळायला पाहिजे, फक्त मातोश्री आणि शिवाजी पार्क मध्ये रॅली केली त्याच्याहून तुम्ही इलेक्शन जिंकू शकत नाही. दुसऱ्या बाजूला जो व्यक्ती आहे त्यांनी आपली बूथ लेवल मजबूत केली आहे. एकनाथ शिंदे जे आहे, तुम्ही त्यांच्या घरी जा, एकनाथ शिंदेच्या घरी असं वाटतं की एक शाखा आहे, लोक येतात त्यांच्या घरी, म्हणजे मिनिस्टरचा बंगलोच वाटत नाही. तर तुम्हाला पण तुमच्या व्यवहारात, तुमच्या पॉलिटिकल स्टाईलमध्ये बदलाव आणावा लागेल. कारण की शिवसेना जी पार्टी आहे ती कार्यकर्त्यांची पार्टी होती, भावनांची पार्टी होती, कार्यकर्त्यांची. कार्यकर्ता आता गेले, हळूहळू जातात आहे, तुमच्याहून दूर जातात आहे. काही कार्यकर्त्यांना वाटतंय तुम्ही हिंदुत्व बरोबर का नाही जोडलेला, तुम्ही काँग्रेस बरोबर का गेला. तर कुठे ना कुठे राज ठाकरे बघा, एका काळी ते नरेंद्र मोदी बरोबर होते, मग ते नरेंद्र मोदीच्या विरोधात होतात. एका काळी Sharad Pawar बरोबर, शरद पवारांच्या विरोधात, Uddhav Thackeray काँग्रेस बरोबर आता एकत्र लढवतात आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या मध्ये एवढे विवाद झाले, आता एकत्र आले. जनतेला वाटतंय की ह्यांच्यात काही कन्सिस्टन्सी नाहीये. तिथे बीजेपी मध्ये कन्सिस्टन्सी आहे, विचारधारा आहे हिंदुत्वाची, नेतृत्व आहे देवेंद्र फडणवीसचं आणि RSSचं संघटन पण मजबूत आहे. म्हणजे एक त्रिशूल आहे त्यांच्याकडे, तुमच्याकडे तशी त्रिशूलच नाहीये. आणि त्या कारणामुळे तुमचे जे वोटर आहेत, नवीन वोटर जे आहेत विशेषतः, ते तुमच्याकडे येत नाही. या पोस्ट पोलमध्ये ऍक्सिस माय इंडियामध्ये इंटरेस्टिंग होते, जे 18 आणि 25 वर्षाच्या मध्ये जे युवा आहेत ते शिंदे सेना किंवा बीजेपी बरोबर जातात आहे. आणि जो मराठी माणूस 60 वर्षाहून जास्त आहे तो अजूनही शिवसेनेबरोबर आहे, कारण की त्यांना बाळासाहेब ठाकरेंची आठवण येते. पण नवीन वोटर जोपर्यंत तुमच्याकडे येणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही.
तर राजीव, आता महाराष्ट्रामध्ये 2029 मध्ये निवडणुका, या निवडणुका झाल्या, बीएमसी सगळ्यात मोठी निवडणूक होती. आता विधानसभा, लोकसभा सगळ्या निवडणुका 2029 मध्ये. तर लोकांच्या मनात हा प्रश्न आहे की आता हे दोघं बंधू, म्हणजे हे प्रेडिक्ट करणं कठीण आहे की राज आणि उद्धव आता हे सोबत राहतील की नाही राहणार, कारण परत आता हे पराभव झाल्यानंतर परत एक दुसऱ्याला ब्लेम करणं होईल म्हणा, किंवा की म्हणजे हे परत ते दोन्ही बंधू एकत्र राहतील, पक्ष विलीन होईल किंवा परत त्यांचे वाट वेगळे जातील, कोणी बीजेपी बरोबर जाईल, काय होईल, तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्रात मिलिंद काही होऊ शकतं, तुला माहिती आहे, कोण जाणे उद्या काय होणार महाराष्ट्रासारख्या राज्यात. पण हा मोठा एक प्रश्न आहे. हे बघा, या इलेक्शनमध्ये शिवसेनेचा अस्तित्वाचा प्रश्न होता, कारण की बीएमसी जर तुम्ही हरला तर तुमच्याकडे कुठलाही अशी एक जागा नाहीये जी तुम्ही म्हणू शकता हा माझा किल्ला आहे, इथून मी माझं महाराष्ट्राचं राजकारण करणार. ह्या कारणामुळे Uddhav Thackeray समोर पण एक मोठी एक मोठा चॅलेंज आहे आणि राज ठाकरेंना पण पूर्णपणे ते राजकारणात एका डायरेक्शन मध्ये जाणार की उद्या जसं तू म्हणालास कदाचित कोण जाणे राज ठाकरेचे लोक कुठे जातील.
ही शिवसेना समोर हा सर्वात मोठा, पूर्ण शिवसेनेचे किती 50-60 वर्ष झाली, हा सर्वात मोठा एक चॅलेंज त्यांच्या समोर आता आहे. तुमच्याकडे विधानसभा नाहीये, तुम्ही केंद्रात पण नाही आहात सत्तेत आणि आता कॉर्पोरेशन मध्ये पण नाही आहात, तर तुम्हाला कुठून तुमचं राजकारण तुम्ही कुठून करणार? फक्त मातोश्री किंवा शिवाजी पार्कहून तुम्ही आता राजकारण करू शकत नाही. तुम्हाला लोकांना जोडवावं लागेल आणि ते एका दिवसात होणार नाही. काही वन डे मॅच नाहीये. जसं तू म्हणालास मिलिंद, आता इलेक्शन 2029 मध्ये म्हणजे 3-3.5 वर्ष राहिली. त्या 3 वर्षात तुम्ही करणार काय? घरी बसून चालणार नाही. तुम्हाला जनतेत जावं लागेल, तुमच्या राजकारणाचं स्टाईल बदलावं लागेल, तरच तुम्ही जनतेबरोबर एकदा परत जोडू शकाल. तर शिवसेने समोर एक मोठा प्रश्न आता आहे की शिवसेना कुठल्या दिशेत जाणार आणि हिंदुत्वाच्या राजकारणात जाणार की इंडिया अलायन्स मध्ये आहात, कुठे आहात तुम्ही आणि कोण आहात तुम्ही?
बरोबर. तर राजीव, एक दुसरं जे घराणं आहे पवारांचं घराणं, म्हणजे ठाकरे ब्रँड आणि पवार ब्रँड असं म्हणण्यात येतं, तर त्यांनी पण मार खाल्लाय. म्हणजे पुण्यामध्ये जेव्हा दोन्ही, जसं इकडे दोन्ही ठाकरे बंधू बरोबर आले, तर तिकडे काका पुतण्या यांच्या दोघांचे NCP पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये एक आलं, तर तरी त्यांनी भारतीय जनता पक्षाला पराभूत करता आलेलं नाहीये. तर आणि पुणे म्हणजे जे की पवारांचा बालेकिल्ला, जसं ठाकरेंचं मुंबई तसं पवारांचं पुणे, बारामती, पिंपरी चिंचवड. तर हा जो दुसरा जो घराणा आहे त्यालाही हा मोठा सेटबॅक आहे.
अगदी 100%. ही परिवारची राजनीती जी आहे हे महाराष्ट्राच्या राजकारणात असंच होत होतं. या डिस्ट्रिक्टमध्ये विजयसिंग मोहिते पाटील आणि त्यांचा परिवार जो आहे तो नंबर 1 आहे, किंवा दुसऱ्या कुठल्या प्रसारात पवार परिवार होता, तिसऱ्या कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये वसंतदादा पाटीलचा परिवार. ही जी पारिवारिक राजनीती होती, किंवा दादर शिवाजी पार्कमध्ये ठाकरे परिवार, ही पारिवारिक जी राजनीती जे राजकारण आहे तिथे कुठे ना कुठे मला वाटतं एक क्रायसिस आहे. कारण की जोपर्यंत, कारण की या परिवारची जे राजकारण होतं तिथे दुसऱ्या लोकांना तुम्ही सामील केलं नाही आणि त्यांच्या समोर आता विकल्प आले आहेत. काही लोक बीजेपी बरोबर जातात, कोण शिंदे बरोबर जातात. तर पवार आणि Sharad Pawar किती 85 वर्षाचे झाले.
बरोबर.
आणि Ajit Pawar पण तुम्ही उपमुख्यमंत्री आहात देवेंद्र फडणवीस बरोबर, पण तुम्ही इलेक्शनच्या वेळेस म्हणता की नाही भाजप जी आहे करप्ट आहे. पण लोकांना म्हणजे तुमची जी विश्वसनीयता आहे, तुमची क्रेडिबिलिटी जी आहे त्याला धक्का पोचला आहे आणि त्या कारणामुळे लोक विकल्प शोधतात आहे की कुठल्या बाजूला जायचं आणि कसं जायचं.
नाही तर राजदीप, शेवटी हा प्रश्न आहे माझा तुम्हाला की जे पवार ब्रँड आणि ठाकरे ब्रँड दोघांना पराभूत करण्याचं जर क्रेडिट कोणाला जाईल तर ते देवेंद्र फडणवीस यांना जायला पाहिजे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये. कारण आता महाराष्ट्रात जेव्हा ही निवडणूक झाली कोणीही दिल्लीहून आलं नाही, कोणी युपीवरनं आलं नाही, फक्त मला वाटतं अण्णामलाई एक तामिळनाडूवरनं आले होते. तर देवेंद्र फडणवीससाठी हा एक मोठा विजय, पण आता त्यांचं पॉलिटिक्स इथून कुठे जातं? कारण हे म्हणजे ते मुख्य 2014-24 मध्ये पण मोठी विजय मिळवला. जेव्हा वाटलं होतं की बीजेपी कमजोर आहे तेव्हा त्यांनी विधानसभेमध्ये मोठा विजय मिळवून दिला आणि आता परत महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं नगरपालिका निवडणुकीमध्ये बीजेपीला मोठा यश मिळालं, आता महानगरपालिकांमध्ये बीजेपी परत चांगलं करते. तर देवेंद्र फडणवीस हे जे नवीन ब्रँड आहे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं, त्याचं आता तुम्हाला फ्युचर काय वाटतं? म्हणजे
त्यांचं फ्युचर खूपच ब्राईट आहे, उज्ज्वल आहे. 55 वर्षाचे आहे, 44 वर्षात ते मुख्यमंत्री झाले, आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. आणि एक अशा काळी जेव्हा काही लोक दिल्लीत पण विचारतात प्रश्न, आफ्टर मोदी हू, मोदींच्या नंतर कोण, फडणवीसांनी हिंदुत्व ब्रँड तर ठेवलाच आहे आपल्याकडे, पण त्या हिंदुत्व ब्रँड बरोबर ते विकासचा पण ब्रँड जो आहे ते घेऊन लोकांसमोर जातात आहे. नरेंद्र मोदींनी हेच गुजरातमध्ये केलेलं एक 20 वर्षापूर्वी, आणि देवेंद्र फडणवीस पण त्याच मॉडेलवर जातात आहे. मोदीजींनी एक गुजरात मॉडेल ठेवलेली, फडणवीसांनी तुम्ही बघा ना या इलेक्शनमध्ये लोकांसमोर काय ठेवलं, मी मेट्रो बांधली, मी कोस्टल रोड बांधतोय, मी समृद्धी एक्सप्रेस करतोय, मी लोकांना एक नवीन महाराष्ट्र देणार आहे. तिथेच ते हिंदुत्वाचं पण राजकारण करतात जिथे करायचं असेल, वोट जिहाद हे ते. पण एकूण त्यांनी एक आपली एक अशी एक पर्सनॅलिटी ठेवली आहे लोकांसमोर की मी काम करून दाखवणार, I am a doer. आणि एका त्या कारणामुळे मला वाटतं जो युवा वोटर आहे त्यांच्या बाजूनी खूप आकर्षित होतोय. हिंदू युथ, एक पॉलिटिकल हिंदू ज्याला आपण म्हणतो, पॉलिटिकल हिंदू प्लस ऍस्पिरेशनल, ज्याची महत्वाकांक्षा आहे की मला काय करायचंय, मला पुढे जायचंय, मला एक स्वप्न लोकांसमोर ते ठेवतात आहे. आणि जो नेता म्हणजे नरेंद्र मोदीवर पण, नरेंद्र मोदी पण गुजरातच्या लोकांसमोर एक स्वप्न ठेवत होते, व्हायब्रंट गुजरात. तसं आता देवेंद्र फडणवीस पण काय सांगतात की नवीन महाराष्ट्र, नवीन मुंबई. आणि मला वाटतं तिथे त्यांचा एक फायदा झालाय. आता लोक त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणतात. तर ह्या नवीन वोटरला आकर्षित करण्यात देवेंद्र फडणवीस आणि विशेषतः मराठा डॉमिनेटेड महाराष्ट्रामध्ये एक ब्राह्मण मला अजूनही आठवण आहे 2014 मध्ये जेव्हा ते त्यांना मुख्यमंत्री केलं, लोक म्हणाले ब्राह्मण कसं चालणार मराठाच्या राजकारणात, पण चालले. आणि त्यांनी एक म्हणजे स्वतःची एक पर्सनॅलिटी आता तयार केली आहे. त्यांना ते कुठे जातील, त्यांचं काय फ्युचर आहे कोण सांगू शकत नाही. पण हा प्रश्न जेव्हा लोक विचारतील की आफ्टर मोदी हू, की फक्त योगी आदित्यनाथ आणि अमित शहाचं नाव नाही येणार, देवेंद्र फडणवीसांचं पण नाव आता हळूहळू येणार. ही त्यांच्यासाठी एक मोठं यश आहे, कारण की खरी ट्रिपल इंजिन आता महाराष्ट्रात झाली आहे. मंत्रालय तुमच्याकडे, कॉर्पोरेशन तुमच्याकडे आणि केंद्र पण तुमचीच सरकार. हे एक मोठा परिवर्तन महाराष्ट्र सारख्या राज्यात झालं आहे.
बरोबर. खूप खूप धन्यवाद राजदीप या चर्चेसाठी. तर आपल्यासोबत होते राजदीप सरदेसाई, इंडिया टुडेचे कन्सल्टिंग एडिटर. या जर निवडणुकींचं आपल्याला गेनर आणि लुझर म्हणायला पाहिजे तर सगळ्यात मोठा जर यश मिळालंय किंवा मॅन ऑफ the match म्हणा, मॅन ऑफ the series म्हणा, तर ते देवेंद्र फडणवीस ठरले आहेत. आणि लुझर जर म्हणायचे झाले तर ठाकरे ब्रँड आणि पवार ब्रँड हे दोन्ही घराण्यांना एक मोठा सेटबॅक या निवडणुकीमध्ये लागलेला आहे. ही चर्चा बघितल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.